शिवनेरी नगरचा डीपी रोड, अरे शिवनेरी नगरचा डीपी रोड, अरे कोंढव्याला न्याय. शिवनेरी नगरचा डीपी रोड, कोंढव्याला न्याय. अरे शिवनेरी नगरचा डीपी रोड, शिवनेरी नगरचा डीपी रोड, कोंढव्याला न्याय, कोंढव्याला न्याय. शिवनेरी नगरचा डीपी रोड, शिवनेरीचा डीपी रोड, कोंढव्याला न्याय, कोंढव्याला न्याय. प्रभाग क्रमांक 27, ज्या पद्धतीने साखळी उपोषण प्रशासनाच्या विरुद्ध, महानगरपालिकेच्या विरुद्ध या ठिकाणी आज पुकारलं गेला, त्यानिमित्त ज्या पद्धतीने साखळी उपोषण पुकारल्यानंतर संपूर्ण कोंढवावासियांनी याला भरभरून पाठिंबा दिला की हे जो डीपी रोड आहे शिवनेरी नगरचा तो खूप गरजेचा आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष साईनाथजी बाबर हे या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी आहे. त्यांनाही माहिती आहे की या डीपी रोडची या कोंढव्यावासियांसाठी किती अत्यंत नितांत गरज आहे. गेले 2017 पासून, त्याआधी देखील या ठिकाणी प्रशासनाला वारंवार सांगून 2002 मध्ये हा डीपी रोड मंजूर झालेला आहे शिवनेरी नगरचा, ज्योती हॉटेल पासून तर कुमारकृतीपर्यंत. आज आपण पाहतोय की या ठिकाणी ट्रॅफिकचं जे बोजार झालेलं आहे, ट्रॅफिकचा जो गोंधळ झालेला आहे, जर हा डीपी रोड जर खुलला तर या ठिकाणी निम्म्याच्या वरती ट्रॅफिक या ठिकाणी कमी होणार आहे. त्याच पद्धतीने आमच्या ठिकाणी स्वच्छतेचे विषय आहे. एक एक दीड दीड पावणे अर्धा अर्धा किलोमीटरच्या गल्ल्या आहे, ते स्वच्छ करता येत नाही, गाडी जाता येत नाहीये, त्याच्यामुळे गाडीचं साम्राज्य झालेलं आहे. जर हा डीपी रोड चालू झाला तर त्या ठिकाणी तो एक प्रश्न मार्गी लागणार आहे, ड्रेनेजचा प्रश्न मार्गी लागणार आहे. अत्यंत निगडीचा आणि महत्वाचा विषय, कोंढव्याच्या विकासाच्या दृष्टीने महत्वाचा विषय असणारा आदरणीय अजितदादा पवार असतील, प्रशासन असतील, वारंवार मिटिंगा झाल्या, दादांनी त्यांना ठासून सांगितलं, परंतु प्रशासन या कानावर ऐकतं आणि या कानावर सोडून देत आहे. आज प्रशासनाच्या गलथान कारभारामुळं, प्रशासनाच्या भोंगळेपणामुळं आज या ठिकाणी आम्हाला या नरवीर तानाजी मालुसरे चौकात आम्हाला हे आंदोलन करावं लागतंय. आणि जोपर्यंत हा शिवनेरीचा डीपी रोड प्रशासन चालू करत नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण या ठिकाणी चालूच राहणार आहे आणि त्याला जबाबदार प्रशासन देखील असणार आहे.
खरं तर माझे सहकारी मित्र गफूर पठाण यांच्या माध्यमातून शिवनेनगर म्हणजे ज्योती हॉटेल ते कुमार पृथ्वी या डीपी रस्त्या संदर्भात आजचे हे साखळी उपोषण सहकारी मित्र आमचे गफूर पठाण यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. या जे साखळी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज मी खरं तर या ठिकाणी उपस्थित झालोय. डीपी रस्ता हा गेल्या बऱ्याच वर्ष आम्ही दोघंही खूप पाठपुरावा करतोय, त्या दोन्ही संदर्भात पाठपुरावा करतोय आणि त्या डीपी रस्त्यावर असलेली काही घरं, त्या घरांचा कुठलाही निर्णय होत नाही. आम्ही वारंवार प्रशासनाला सांगितलं, यांना एक तर पर्यायी तुम्ही घरं द्या आणि त्या लोकांना शिफ्ट करा, लवकरात लवकर तो रस्ता खुला झाला तर त्या त्या ठिकाणची परिस्थिती पाहिली तर खूप बिकट आहे. संध्याकाळी या संपूर्ण कोंढवा मुख्य रस्ता असेल, NIBM असेल किंवा भैरवनाथ मंदिर असेल, मिठानगर असेल, या सगळ्या भागांमध्ये प्रचंड ट्रॅफिक जाम होतं. कारण काय, तर पर्यायी रस्ते डेव्हलप झाले नाही आणि आज त्यासाठी जे आहे खरं तर आजचं आंदोलन आहे आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही दोघं पण या ठिकाणी आलोय. आणि भविष्यामध्ये हे आंदोलन आज या ठिकाणी उपोषणाच्या माध्यमातून केलेलं आहे, पण भविष्यामध्ये जर लवकरात लवकर हे झालं नाही तर मला वाटतं की वेगळ्या पद्धतीने आम्हाला सुद्धा जावं लागेल. कारण वारंवार हात जोडून सुद्धा काम होत नसेल तर हात सोडून काम करावं लागेल आणि त्यावेळेस प्रशासन आमच्यावर गुन्हे दाखल करणार, इतर गोष्टी होणार. त्यापेक्षा आमची विनंती आहे, त्या रस्ता लवकरात लवकर खुला करावा आणि भविष्यामध्ये या रस्ता खुला झाला तर लोकांचा प्रश्न सुटेल.
प्रशासन प्रत्येक वेळी म्हणतं की
कोंढव्यामध्ये राहती घरं आहेत लोकांची, गेले 20-20 वर्ष त्या ठिकाणी लोक राहत आहेत. आमचं म्हणणं आहे की त्यांचे डॉक्युमेंट्स आहे की नाही ते तपासावं, नसेल तर त्यांना BSUP मध्ये द्या, SRA मध्ये द्या, कुठेतरी घरं द्या. कारण इतक्या वर्ष ती लोक त्या ठिकाणी राहतात आहे. आपण एखाद्या सरकारी जागेवर झोपडपट्टी झाल्यानंतर आपण त्यांना SRA मध्ये घरी देतो. जर त्यांचे डॉक्युमेंट नसतील तर मला वाटतं त्यांना SRA मध्ये किंवा BSUP मध्ये घरं दिली पाहिजे तात्काळ. त्यांना घरं दिल्यानंतर ती लोक पण सोडायला तयार आहेत, पण प्रशासन त्यांना घरच द्यायला तयार नसेल तर मला वाटतं की लोक जाणार कुठं? कारण सगळेजण आम्ही पाहिलं तर हातावरचं पोट आहे. त्यांना तात्काळ घरं द्यावी आणि हा रस्ता खुला करावा.
भाऊ, तुम्ही चांगला संदेश दिला आहे या माध्यमातून विकास
काय, खरं तर आम्ही दोघं पण एकाच प्रभागाचे नगरसेवक आहोत. कोंढव्यासाठी आम्हाला लोकांनी निवडून दिलेले आहे, त्यामुळं इथल्या विकासासाठी आम्ही कायम एकत्र असतो. म्हणजे या ठिकाणी ज्या ज्या वेळेस कोंढव्याच्या विकासाचा प्रश्न येईल त्या त्यावेळेस आम्ही पक्ष सोडून आम्ही या ठिकाणी काम करतो आणि पक्ष सोडून नागरिकांच्या प्रश्नांवर आवाज उठवत असतो. त्यामुळं मला वाटतं की ज्या ज्या भागाचा विकासाचा प्रश्न असेल त्या ठिकाणी पक्षविरहित काम करून आपण मला वाटतं की काम केलं पाहिजे.
धन्यवाद.